काका, काय विकास झालाय तुमच्या गावामध्ये आणि विद्यमान आमदार आहेत तान्हाजी मुटकुळे?
आमचं टावर बंद पडले, सहा महिने झाले साहेब, कोणीच नाही आलं इथं. पाहते तरी बॅटऱ्या नाही, फॅटऱ्या नाही त्याच्यात. एखादा डायरो मागे ना मग टाकायचा लाईन राहते. हे सगळे गावातले लोक कलमा करायले तर. हां,
जलजीवनचं जलजीवन योजनेचे मिशन अंतर्गत काम झाले का? पाण्याचं स्वच्छ पाणी
पाणी आता नेमकी नळ योजना आता नेमकंच आता झालं झाली वागाव आता अजून काय सुटलं? नेमकी नळ योजना चालेल.
आलं का पाणी?
पाणी नाही आला अजून.
नाही आलं.
नाही.
आता जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कोट्यवधी हजार कितीतरी कोटी रुपये खर्च केले जात आहेत, पण पाणी आलं नाही.
रस्ते खोदले तर पाईपलाईन केली, हो पाईप म्हणजे घरपरत नळ जोडणी दिली, पण अजून काय पाणी सोडलं नाही.
हा.
पैसे खाली द्या आमदारांनाच, काय विकास नाही, रुपयाचा विकास नाही. तानाजीराव मुटकुळे.
बर, गावात काय विकास झाला?
गावात काय नाही, हे काय गड्डे करून ठेवले जल जलविकासाचे.
मग ते झालं नाही का अजून?
काय नाही, कंप्लीट नाही झालं.
पाणी कसं पितात?
पाणी जा हे पाणी आम्हाला फिल्टरचं घ्यायला लागायला तीस रुपये कॅन गावात स्वतः.
यावेळेस त्यांनाच निवडून देणार आहात का काही दुसरं?
ना ना, आता दुसरा पाहू त्याला, जाऊ दे, काय जवळ मदत मदत नाही त्याला.
बर.
हो.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी सध्या आहे हिंगोली विधानसभेमध्ये. हिंगोली विधानसभेतील नरसी नामदेव हे जे देवस्थान आहे, भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत भारतामध्ये पोहोचवण्यासाठी श्री संत नामदेव महाराज यांची ओळख आहे. त्या अनुषंगानं नरसी नामदेव या सर्कलचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. तिथले विद्यमान आमदार आहेत तान्हाजी मुटकुळे. मी सध्या अ, नरसी गावच्या घोटा गावात आहे, नरसी सर्कलमधले. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. अ, काका, काय विकास झालाय सध्या तुमच्या गावामध्ये?
हम्म, त्याला बोला, मला नाही बोल.
काय रस्ते वगैरे झालेत का?
रस्ते तर तुम्ही आले ना पाहत, जे तर तेच येत रस्ते.
हो. बर, शेतात लाईट वगैरे येते का तुम्हाला?
अं, शेतात लाईन नाही ना.
नाही.
नाही.
मग विद्यमान आमदारांनी हा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे होता का?
लावायला पाहिजे.
मग बर.
लावला नाही. शेतामध्ये लाईन नाही, आता गावात बी लाईन नाही.
हम्म.
चोवीस तास गावात लाईन राहायला पाहिजेत गावामधली.
हम्म, हम्म, हम्म.
गावात लाईन नाही अजून.
बर
ते हो बांधलं असं, पण इथं खेड्यापाड्यामध्ये काहीच सुविधा नाही, आमदारानं काहीच नाही केली.
बर.
हो.
रस्ते पण नाहीत?
रस्ते बी नाही, गावात लाईट पण नाही.
हम्म. हम्म. नक्कीच आपण सोबत अजून काही नागरिक आहेत. काका, काय विकास झालाय तुमच्या गावामध्ये आणि विद्यमान आमदार आहेत तान्हाजी मुटकुळे?
आमचं टावर बंद पडले, सहा महिने झाले साहेब, कोणीच नाही आलं इथं. पाहते तरी बॅटऱ्या नाही, फॅटऱ्या नाही त्याच्यात. एखादा डायरो मागे ना मग टाकायचा लाईन राहते. हे सगळे गावातले लोक कलमा करायले तर. हां,
बरं, जलजीवनचं जलजीवन योजनेचे मिशन अंतर्गत काम झाले का? पाण्याचं स्वच्छ पाणी
पाणी आता नेमकी नळ योजना आता नेमकंच आता झालं झाली वागाव आता अजून काय सुटलं? नेमकी नळ योजना चालेल.
आलं का पाणी?
पाणी नाही आला अजून.
नाही आलं.
नाही.
आता जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कोट्यवधी हजार कितीतरी कोटी रुपये खर्च केले जात आहेत, पण पाणी आलं नाही.
रस्ते खोदले तर पाईपलाईन केली, हो पाईप म्हणजे घरपरत नळ जोडणी दिली, पण अजून काय पाणी सोडलं नाही.
हा. हा.
आ- आलं होतं एक वेळेस पाणी, कोणत्या योजनेत होतं? अगोदर येऊ योजना आलती अगोदर एक,
हा.
मग यावेळेस पुन्हा विद्यमान आमदारांनाच निवडून देणार आहात का तुम्ही?
हं? ते आता विचार करू.
बर बर, लक्षात ठेवलं.
हां, विचार कर विचार करावाच लागेल ना.
बर, रस्ते झालेत का गावात?
हं? हां, रस्ते पहा तुम्ही आता जाऊन.
रस्ते हा बर, शेतात वीज आहे का?
रस्ते शेतात अशीच वीज आहे काय?
गावामधले नाल्या वगैरे जे आहेत त्या दुरुस्त झाल्यात का? नाल्या वगैरे रोगराई पसरू नये म्हणून.
नाल्या पहिले नाही, पहिल्याच आहेत ते आहेत आहेत कायम ते आहेत, पहिल्या होत्या तशाच.
बरं बर बर. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. काय समस्या आहेत बरं गावातल्या? नरसी नामदेव सारखं गाव आहे, देवस्थानाचा विकास करायला पाहिजे होता, बेरोजगारांना रोजगार देखील मिळत होता, तिथं मोठं तीर्थक्षेत्र होत होतं. काय हा
विकास काय नाही, त्यांनाच पैसे खाले साहेब, सगळे पैसे खाले त्या आमदारांनाच. काय विकास नाही, रुपयाचा विकास नाही. तानाजीराव मुटकुळे.
बर, गावात काय विकास झालाय?
गावात काय नाही, हे काय गड्डे करून ठेवले जल जलविकासाचे.
मग ते झालं नाही का अजून कंप्लीट?
काय नाही, कंप्लीट नाही झालं ते.
पाणी कसं पितात स्वच्छ?
पाणीचा हे पाणी आम्हाला फिल्टरचं घ्यायला लागायला तीस रुपये कॅन गावात स्वतः.
बर, मग यावेळेस त्यांनाच निवडून देणार आहात का काही दुसरं?
नाही ना, आता दुसरा पाहू त्याला, जाऊ दे. काय जवळ बनत मजाच नाही त्याला.
बर बर बरं, तुम्ही सगळे आता बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार दिसता.
हो.
इंडस्ट्रियल एरियामध्ये आता हिंगोली सारख्या इंडस्ट्रियल एरिया काही हाताला काम, इंडस्ट्री फॅक्टरी वगैरे आणायला पाहिजे होती का?
हो, आणायला पाहिजे होते.
मग पाच वर्षात त्यांनी काय केलं?
काहीच नाही, काहीच नाही.
हम्म.
बेरोजगार आहे म्हणजे असेच कामं करायचे, रोजमजुरी करायचे, कोणाचे कामाचे बिगारीचे काम करायचे, दोनशे रुपये रोजावर जायचं, त्याच्यातले पन्नास शंभर रुपये पेट्रोलमध्ये घालायचे.
हम्म. हम्म.
असे हालापेष्टा आम्ही सहन करायला.
बर, मग यावेळेस तोच पर्याय आहे का दुसरा निवडणार आहात काही?
आम्ही निवडणार, आमचा हक्क आहे.
बर बर, ते बरं हे झालं इंडस्ट्रियल एरियाचं. असं देखील चर्चा सुरू आहे की विद्यमान आमदारांना वीस कोटी रुपयांचं घर बांधलंय आणि चाळीस एकर शेतजमिनीचा विकास केलाय, गरजेचं असतं काय?
नाही, गरजेचं नाही, पण हे योग्य नाही.
बरं.
हा, हे योग्य नाही. काहीतरी असं जसं आता तुम्ही म्हणताय आम्हाला की युवा मुलांसाठी काहीतरी करायचं, तर त्यांनी त्यांचे स्वतःचे खिसे भरून घेतले आणि स्वतःच्याच गरजा त्यांनी पूर्ण केल्या. युवा युवकांसाठी त्यांनी काहीच केलं नाही.
तुमचं कुटुंब चाललं असतं, कुटुंब चाललं असतं तुमचं जर फॅक्टरी वगैरे उभारली असती तर, पण स्वतः वीस कोटीचं घर बांधून राहत आहेत, हे योग्य आहे?
नाही नाही
काय करायला पाहिजे?
त्याने रोज मजुरासाठी काय ना काही करा पाहिजे, एवढं आमचं हे आहे. पण ते स्वतःचेच पोटं भरायला गावातही नाही आला.
हा, अरे किती किती कधी आता कधी आलते आमदार? ढगफुटी झाली होती, तुमच्या शेतीचं नुकसान वगैरे झालं होतं, आलते का?
ते धाब्यानं जेवायला ते गावातही नाही झाला आमच्या.
ढाब्यानं जेवण.
हो, आमच्या गावातच नाही ते.
बर, <laughs>
आधी जेवू द्या म्हणते, मग पाहू म्हणते.
मग मग पाहू म्हणते.
काय म्हणतात काय म्हणतात?
आधी जेवू द्या मग पाहू.
बर, आता ढगफुटी झाली होती, नुकसान झालं होतं, काही पाहणी करायला आले होते का?
काहीच नाही, काहीच नाही, आपलं स्वतःचे नुकसान आहे.
किती नुकसान आहे तुमचं?
भक्कम आहे आपले कमसे कम दोन दोन अडीच एकर नुकसान.
आमदार फिरकले सुद्धा नाही.
काहीच नाही, काहीच नाही. आमदार गावात पण नाही, तोंड नाही. पाच वर्ष झाले तर दिसला पण नाही मला.
बर बर, काय खरे परिस्थिती ही खरी आहे का?
बस.
दिसलीच नाही आमदार.
बरोबर आहे ना, ते सांगायला ते बरोबर आहे. ते हीच परिस्थिती चालू.
मग यावेळेस आता नवीन पर्याय कोणी शोधणार आहात का?
पर्याय आता काहीतरी पर्याय शोधावंच लागेल ना आता आपल्याला.
बर, गावातले रस्ते वगैरे काही झाले का?
हो, काहीच नाही हो. हम्म.
हाताला मुलाचे काम वगैरे काही?
काहीच नाही, असे भन भन हिंडायलो आम्ही.
होय.
हां, जवळपास असे काही कामं केले, काही कंपन्या कोणते काही बरेच व्यवस्था चालू आहे ना.
हो. गावात रस्ते वगैरे आहेत का काही सर्कल?
रस्ते तर काहीच नाही, पण हे रस्त्याचे पण खायले तर.
बर,
हां,
आपण पाहू शकतो की अजून नागरिक आहेत नागरिक आहेत आपल्या. वय खूप झाले तुमचं, खूप आमदार पाहिले असतील तुम्ही आतापर्यंत. अं, विद्यमान आमदारांना यावेळेस निवडून देणार आहात का? कामं केलेत का गावातली तानाजी मुटकुळेंनी?
केलं का काम? ज्याला घरकुल अं, गरीब आहे त्याला काही नाही, ज्याला आहे त्याला काही किंमत आहे.
हम्म.
मग पोरगी अपंग आहे, तिला अजून पगार नाही, तिचं काही तो काहीच नाही, नाव नाही गाव नाही, मी पोरगं नाही, मला काही नाही, पोरगीच आहे तीन.
बर. बर. आमदार आले नाहीत गावात कधी?
आमदार काय तोंडच नाही पाहिलं कुठं आहे ते.
बर.
हो,
वीस कोटीचं घर बांधले आमदारांना, माहिती की नाही?
ते देवाला माहीत आहे ना, आपल्याला काय माहीत. मग आता इकडे गरीबाचं मुंडी म्हणून बांधला असेल त्यानं, त्या काय घाम थोडा काढला आमच्यावर.
बर. बर.
येईल म्हणा इकडे काम करायला, मग समजते कसं असते ते.
हिंगोलीमध्ये पोलीस भरती जे करतात त्यांना सराव करण्यासाठी ग्राउंड नाहीत, रस्त्यावर हायवेवर सराव करतात, अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेत काही जण.
बरोबर आहे.
कसं पाहताय?
तर ह्या गोष्टी अगोदर त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजेत, कारण की तरुण पिढीच्या मनामध्ये जर चांगले पॉझिटिव्ह विचार जर नि निर्माण केले प्रत्येक गावागावामध्ये या नेते मंडळीनं, तर तरुण पिढी बी चांगल्या पद्धतीने घडेल. आता मी कसं आहे, बाहेरच्या विचारात राहतो म्हणून मी नेहमी पॉझिटिव्ह विचारात असतो. आता ही तरुण पिढी जी आहे ग्रामीण भागातली, यांच्याकडे पैसे नाहीत, हे शहरापर्यंत येऊ शकत नाही, तर यांना त्यांच्या म्हणजे ठिकाणीच त्यांना सगळ्या व्यवस्था
या सगळ्या व्यवस्था विद्यमान आमदारांनी करायला पाहिजे होत्या.
करायला पाहिजेच आहे शंभर टक्के, पण ते स्वतःचेच खळगे भरायच्या मागं आहेत. त्याच्यामुळं बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ह्या स तरुण पिढीला म्हणा, गावातल्या अशिक्षित लोकांना हां त्या गोष्टी सांगायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच. आपल्यासोबत अ, अजून काही अ, व्यक्ती आहेत या गावातली. घोटा हे गाव आहे, नरसी नामदेव सर्कलमध्ये हे गाव आहे. काय विकास केलाय विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांनी? अ, शेतात वीज आहे का, पाणी आहे का, जलजीवन मिशन योजना तुमच्या गावात आहे का?
तानाजीराव मुटकुळे पाटील हे आमचे जवळचे पाहुणे आहेत.
बर.
अ, विकास झालेला तुम्हाला दिसतो, व्हाईट हाऊस दिसते.
बर.
प्रत्येक कुठली स्कीम असेल तर आधी कमिशनचा विचार येतो.
बर.
गावात जसं पूर्वी फिरायचे तसं कोणी मरो काही हो येत होते पहिले.
हो. हो.
हं? आज कधी गावामध्ये कुठं फिरकलेले नाहीत.
हो.
आता वरच्या लेवलला गेलेले आहेत, पक्षाचा सपोर्ट आहे, पक्षाच्या वतीने ते मग प्रॉपर जे मत आहे त्यांनी त्यांच्या हातानं मत खराब केलेलं आहे.
हो. बर.
ज्या युवकासाठी त्यांनी काही करायला पाहिजे होतं, चान्स होता, करू शकत होते, ते पण एक गरिबीतून पुढे गेले होते, पण त्यांना त्याची जाण ठेवता आली नाही, कारण पैसा प्रचंड आला आणि देशचा पैसा पण खूप आला.
हो.
प्रत्येक गोष्टीमध्ये आजकाल कुठलाही आमदार असो, खासदार असो, कमिशनशिवाय कमिशनशिवाय कामं करत नाहीत. आणि पुन्हा हे आमदार निवडून यावेत अशी त्यांची प्रचंड इच्छा आहे, येऊ शकतील.
मग तुम्ही यावेळेस दुसरा पर्याय शोधणार आहात?
आम्ही दुसरा पर्याय शोधायचा संबंधच येत नाही.
कारण कसं आहे, जो त्यांचा ग्रुप ठरलेला आहे त्यांच्या पक्षाचा तो त्यांनाच मतदान करणार आहे. पण त्यांनी स्वतःचं एक आत्मपरीक्षण करायला पाहिजेत की आपल्यावर जे लोक विश्वास ठेवून मतदान करतात त्यांची आपण सहज त्यांची लाईफ सुसह्य करतो का, त्यांची लाईफमध्ये आपण त्यांना त्रास देतोय, त्यांच्यासाठी आपण काय करतो, हे आत्मपरीक्षण त्यांनी स्वतः करावं.
तुम्ही हे काही लोक म्हणतात की तुम्ही त्यांचे पाहुणे आहेत असं.
आम्ही पाहुणे पण आहे आणि त्यांचे आम्ही कट्टर समर्थक पण आहो, पण त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करून स्वतः ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करावेत.
बर बर बरं, दुसरा विषय असा आहे, आता तुम्ही पाहुणे आहेत, आता चर्चा चालू आहे विधानसभेमध्ये हिंगोलीमध्ये की वीस कोटी रुपयांचा बंगला बांधला, पैसा सगळा बंगल्यात लावला.
वीस कोटीचा बांधला, त्याचे धनयोग होते, कुठून आले काय आले याची चौकशी चालू आहे. आणि जेव्हा एखादा शंभर कोटीचा प्रोजेक्ट येतो तर कुठला असा आमदार खासदार ॲक्च्युअली सी ए असो कलेक्टर असो हे आतून कमिशन घेतल्याशिवाय कुठलंच काम करत नाही. सगळ्या समाजाला माहीत आहे. हा एक प्रोफेशनल बिझनेस, ज्याला काहीच करता आलं नाही, ज्याच्याकडे शिक्षण नाही, त्यानं कुठल्याही नोकरीच्या मागं न लागता राजकारणात यावं, आमदार खासदार एकदा व्हावं, पूर्ण त्याची लाईफ दोन चार पिढ्या दुरुस्त होतात. हा एक प्रोफेशनल बिझनेस आहे, हा प्रत्येकाने याच्यात यायला पाहिजे.
बर बर प्रोफेशनल प्रोफेशनल बिझनेस आहेत म्हणतात राजकारण.
हो, राज
तुमच्या गावामध्ये विद्यमान आमदार आले का? विकास झाला?
आमच्या गावात आमदार तर सोडा, गावातले रस्ते बघा, वीज बघा तुम्ही, गावामध्ये काही प्रगती नाही. जो सरपंच येतो, कोणी येतो, कुठल्या गावचा असो, तो मग तुम्ही तेव्हा नाही का तुम्हाला काही पैसे वाटले ते कुठून वसूल करू?
आमदार एकदा आले नाही गावात?
आमदारच नाही, सरपंचापासून कुठं का जा, राजकारणातल्या प्रत्येक आमदार असो, सरपंच असो, जिल्हा परिषदेचा सदस्य असो, यांनी स्वतःचं आत्मनिरीक्षण करून काय प्रगती समाजासाठी करता येईल, समाजाला काय देता येईल याचा विचार करावा, नाही तर लोक पर्याय निवडणार.
नक्कीच लोक पर्याय निवडताल. तान्हाजी मुटकुळे यांनी आत्मपरीक्षण करावं असं म्हणतायत. काय बरं, काय विकास झालाय गावामध्ये? काय रस्ते वगैरे झाले का?
आ- आमचं गाव केसापूर आहे.
बर बर, केसापूरला काय, नरसी सर्कल मध्येच येते ना तो?
शिंदे. हा,
बरं, काय विकास झालाय केसापूर?
केसापूरला व- विकास तर आहे समजा, विकास आहे समजा, आम आमदार साहेबांनी त्याच्या कार्यकाळात विकास केलेला आहे.
बर,
पण विषय काय माहिती आहे का, जर समजा आता इथून पुढची जी संधी आहे, जर आता इथून आमचं तरी समजा ध्येय असं आहे की
जलजीवन मिशन योजनेचं पाणी पिता का तुम्ही केसापूरमध्ये?
जलजीवन मिशन पाणी चालू आहे ना आमच्या गावामध्ये.
चालू आहे.
चालू आहे.
रस्ते झालेत का? नाल्या झाल्यात का?
चालेल.
शेतात पाणी येते का?
श- शेतात पाणी ना वगैरे आहे ना.
बरं, वीज आहे शेतात?
वीज पण आहे ना.
काय काय राहिले करायचं, काय राहिले?
विषय विषय काय माहिती आहे का, हा तेच सांगतो मी. विषय असा आहे की आमदार साहेबांनी त्यांच्या लेवलनं काम केलेलं आहे. विषय असा काय नाही, फक्त मा- आमचं म्हणणं काय आहे की आता समजा जरांगे पाटील एक तर जे उमेदवार देतील आम्ही त्यांच्या मागं राहणार, किंवा आम्ही र- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाकडून जे आमचा उमेदवार देतील आम्ही त्याला निवडून आणणार आहे.
बर बर बरं, तुम्ही म्हणताय तान्हाजी मुटकुळे यांनी विकास केलाय, ठीक आहे. वीस कोटी रुपयांचं घर बांधलं हे मान्य आहे का तुम्हाला?
माहित आहे का?
हो, घर माहिती आहे ना, बांधले ना.
बांधले.
हो.
घर बांधणं चुकीचं नाही, पण वीस कोटी रुपयांचं घर बांधणं हे बांधावंच लागतं का? आणि जनतेच्या पैशातून बांधलं असेल तर कितपत योग्य आहे?
आता ते घराचं काय आहे त्यांचं ते वैयक्तिक विषय, आपण काय बोलावं त्यांना. ते ते वीस कोटीचं आहे का दहा कोटीचं का पाच कोटीचं, आपण काय समजा.
दोन हजार तेराला त्यांची प्रॉपर्टी लोक म्हणतात, रमेश शिंदे म्हणाले, केसापूरचेच आहेत वाटते रमेश शिंदे, ते म्हणाले की दोन हजार तेराला त्यांची प्रॉपर्टी बघा आणि आता बघा.
हो,
मग पैसा राजकारणातूनच आला, या मंत्रिमंडळातूनच आला, शेत लोकांचा पैसा आला, त्याच्यातूनच घर झाला असेल ना?
नाही, त्या विषयावर मी काय बोलत नाही तेवढं. मी एवढं बोलू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमचे शरद पवार साहेबाच्या वतीनं आमचे दोन तीन उमेदवार इच्छुक आहेत.
बर.
त्याच्यामध्ये जे की माधवराव कोडे साहेब आहेत आमचे, त्यानंतर अनिल भाऊ पतंगे येतं, बंडूबाजी मुटकुळे म्हणून येतं.
ओके,
आमच्या तीन उमेदवारापैकी कोणालाही उमेदवारी भेटले आम्ही त्याचं शंभर टक्के काम करून आमचा उमेदवार शंभर टक्के निवडून हिंगोली विधानसभेमध्ये येणार. किंवा या व्यतिरिक्त या व्यतिरिक्त समजा जर आणि जे बी हे जरी समजा जरांगे पाटलांच्या दिवशी उमेदवार देतील त्याविषयी आम्ही पक्ष बी बाजूला ठेवून जरांगे पाटलाचं काम करणार आहे.
नक्कीच आपण नक्कीच आपण पाहू शकतो नरसी नामदेव या सर्कल अंतर्गत एकूण चौदा गाव येतात आणि त्या गावापैकी एक घोडा गा घोटा गाव आहे आणि या घोटा गावामध्ये विकास कामांपासून हे नागरिक जे आहेत ते जलजीवन मिशन योजना असेल, रस्ते असतील, यापासून विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी वंचित ठेवल्यामुळे या गावकऱ्यांचा प्रचंड प्रमाणात रोष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Sengaon, Hingoli.